THE बहुजन आवाज।
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका घोषित झालेल्या आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होणार आहे. महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रमसुद्धा लागलेला आहे. या दरम्यानच आपण पाहतो आहे की या मतदारसंघामध्ये एकूणच DARWHA तालुक्यामध्ये लोकांची जी गर्दी आहे ती वाढलेली आहे. इच्छुक उमेदवार आणि जे पक्षांतर्गत निवडणूक रिंगणामध्ये उभे राहणारे जे उमेदवार आहे त्यांचीसुद्धा गर्दी वाढलेली आहे आणि मोर्चे बांधणीसुद्धा चालू आहे. प्रत्येकजण आपल्या मतदारसंघामध्ये चकरा मारत असल्याचं आपण पाहतो आहे. दरम्यानच आपण सर्व पक्षांच्या तालुका प्रमुखांशी किंवा तालुका अध्यक्षांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांच्याकडून त्यांच्या पक्षांची रणनीती किंवा त्यांच्या पक्षांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विषयीची भूमिका कशी राहणार याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आज माझ्यासोबत उपस्थित आहे बहुजन मुक्ती पार्टीचे बिमोद मुधाने. तर आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि त्यांच्या पक्षाची भूमिका कशी असणार याविषयी आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तर आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद. आपल्या चॅनलकडून जे माझी मुलाखत घेण्यात येत आहे त्यासाठी आपले धन्यवाद.
तर महत्त्वाचा प्रश्न हा निर्माण झालेला आहे की आपण पाहतो आहे की नगरपालिका महानगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, तारखासुद्धा निश्चित झालेला आहे आणि त्याचसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद असो अथवा पंचायत समिती असो, जर एकूण आपण पाहिलं तर DARWHA तालुक्यातील 5 गट आणि 10 गणामध्ये ही निवडणूक होणार आहे. तर आपल्या पक्षाची नेमकी भूमिका कशी असणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीला घेऊन?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये आमची रणनीती ठरलेली आहे आणि 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती आम्ही लढण्याची तयारी आम्ही केलेली आहे. त्याचसोबत आम्ही ज्या ज्या ठिकाणी स्वबळावर लढता येईल त्या ठिकाणी आम्ही स्वबळावर लढू आणि ज्या ठिकाणी संभाव्य काही पक्षाशी आमची बोलणी सुरू आहे हे स्थानिक लेवलवर आम्ही तो निर्णय घेऊ की काही मित्रपक्ष असतील आणि येण्यास तयार असतील तर आम्ही त्यांनासुद्धा आम्ही सोबत घेऊ आणि ही जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगर परिषदांची निवडणूक आम्ही लढू. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आम्ही ही तयारी आमची पूर्ण झालेली आहे.
एकूणच जर पाहिलं तर आपल्या मतदारसंघामध्ये एकूणच जर तालुक्यामध्ये जर पाहिलं आपण तर 5 गट आणि 10 गण असे आहेत. तर या एकूण गणामध्ये आणि गटामध्ये आपण उमेदवारी देताना कोणते निकष लावणार आणि कोणत्या प्रतिनिधीला आपण प्रतिनिधित्व देणार, कोणत्या उमेदवारांना उभं करणार, कोणत्या वर्गातील कोणत्या घटकातील उमेदवारांना आपण प्रतिनिधित्व देणार याविषयी सांगा.
सध्या तर <clears throat> DARWHA तालुक्यामधील जे 5 गट आहे आणि पंचायत समिती 10 गण आहेत, यापैकी फक्त <clears throat> SC STसाठी एक एक सीट पंचायत समितीसाठी सुटलेली आहे आणि बाकी इतर OBC आणि सर्वसाधारणसाठी सुटलेले आहेत. आणि जिल्हा परिषदसाठी एकही SC STसाठी सुटलेली नसल्यामुळे SCचा कॅन्डिडेट किंवा STचा कॅन्डिडेट उभा करू शकत नाही. त्यासाठी शासन प्रशासनाने SC STवर अन्याय केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही आक्षेपसुद्धा दाखल केलेला आहे आणि तीसुद्धा आमची तयारी सुरू आहे की SC STवर जो अन्याय झालेला आहे की एकही सीट न सुटल्यामुळे, आरक्षित सीट न सुटल्यामुळे आम्ही त्याचा आक्षेपसुद्धा दाखल केला आणि त्याची सुनावणीसुद्धा झालेली आहे. आता आम्ही हायकोर्टाचीसुद्धा तयारी त्या मार्फत आम्ही करतो आहे. परंतु आजच्या तारखेमध्ये SC ST OBC VJNT DNT आणि मायनॉरिटीच्या सर्व लोकांना आम्ही सोबत घेऊन, त्याचबरोबर आमची रणनीती ही आहे की जे होतकरू आहेत, जे समाजामध्ये काम करणारे जे लोक आहेत आणि विशेषतः तरुण वर्ग आहे, अशांना आम्ही महिलांनासुद्धा आम्ही याच्यामध्ये सीट देण्याचं काम आम्ही करणार आहोत.
जर एकूणच जर पाहिलं तर आपला निवडणुकीसंदर्भात काय अजेंडा असणार आहे? आपण मतदारापर्यंत पोहोचल्यानंतर आपण मतदारांना कशा प्रकारे आकर्षित कराल याविषयी सांगा.
मतदानासाठी जे लोक मतदार आहेत, आता मताचा अधिकार हा काही मताचा अधिकार फक्त मताचा अधिकार म्हणून नाही, तर ते एक हुकमरान बनण्याचा अधिकार आहे, शासक बनण्याचा सुद्धा अधिकार आहे. मतं देण्याचा अधिकार नाही तर शासक बनण्याचा सुद्धा अधिकार आहे. आणि त्यासाठी ह्या सर्व गोष्टी मतदारांना आम्ही सांगणार. त्याचबरोबर मतदारांना आम्ही हे सुद्धा आवाहन करणार आहोत की जे काम करणारे लोक आहेत त्या लोकांनाच तुम्ही निवडून द्या. त्याचबरोबर आम्ही आमच्या पार्टीच्या वतीने जो कोणी आमचा उमेदवार असेल तो तुम्हाला ज्या मतदारांना 500 रुपयाच्या स्टॅम्पवर जे आम्ही काय काय करणार आहोत घोषणापत्र आम्ही आमचं 500 रुपयाच्या स्टॅम्पवर आम्ही ते लिहून देणार. त्याचबरोबर मतदारांना आम्ही हे सुद्धा विनंती करणार की जे लोक तुमच्याकडे येणार आहेत खरंच तुमची गॅरंटी घेणार आहेत का, ते काम करणार आहेत का, आणि जर ते काम करत नसतील आणि तुम्ही फक्त मतं देण्याचाच अधिकार तुम्ही त्यांना फक्त देत असाल तर ही तुमची शुद्ध फसवणूक आहे. 5-5 वर्ष तुम्ही त्यांना मतं देऊन त्यांना राज्यकर्ते बनवता, परंतु 5 वर्षात तुमचे कोणतेही कामं ते करत नाहीत. मतदारसंघातले जे काही कामं आहेत ते अजूनही त्या पद्धतीचे झालेले नाहीत. जे आश्वासन देऊन तुमच्याकडे 5-5 वर्ष ते येऊनसुद्धा फिरूनसुद्धा पाहत नाही. आज जर तालुक्यातली ही परिस्थिती पाहिली तर आज पुलाचे बांधकाम तसेच आहेत, रस्त्याचे बांधकाम तसेच आहेत. अनेक रस्त्यांनी जातासुद्धा येत नाही. जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या जे गट आणि गणाच्या रस्त्यांच्या परिस्थिती अत्यंत हलाखीच्या झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांनासुद्धा त्या मार्गाने जाता येत नाही, बससुद्धा त्या मार्गाने चालत नाही. तर ह्या ज्या नागरिकांना अडचणी येतात, पाण्याच्या सोयीसुद्धा अनेक ठिकाणी नाही आहेत. त्याचबरोबर अनेक गावामध्ये साधी मशानभूमीसुद्धा नाही आहे. तर असे जर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे लोक आपण निवडून देत असाल तर तीसुद्धा तुमची फसवणूक आहे. आणि त्यामुळे आम्ही मतदारांना आवाहन करणार आहोत की 500 रुपयाच्या स्टॅम्पवर जो कोणी लिहून देईल त्याला तुम्ही मतं द्या आणि आम्ही लिहून देणार आहोत आणि जो कोणी लिहून देत असेल तर त्यांचं स्वागतच आहे.
तर आपण पाहतो आहे की नगर परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकाची कार्यक्रम जाहीर झालेला आहे, निवडणुकाच्या तारखा जाहीर झालेल्या आहे. तर आपण DARWHA नगर परिषदेसाठी आपण उमेदवार उभा करणार का, याविषयी सांगा.
DARWHA नगर परिषदेची सुद्धा आमची तयारी झालेली आहे. आज संभाव्य उमेदवार आम्ही सध्या गुलदस्त्यात आहेत. आम्ही संभाव्य उमेदवाराची यादीसुद्धा आम्ही तयार केलेली आहे. परंतु जे जे काही आता चांगले उमेदवार आहेत, जे होतकरू आहे, अशांनाच आम्ही ती उमेदवारी देऊ आणि नगरपरिषदेची सुद्धा आम्ही निवडणूक लढू.
तर यांनी सांगितलं की आपण नगर परिषदेची निवडणूक लढवू, त्याचसोबत आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीची सुद्धा निवडणूक लढवू. आणि इतकेच नाही तर आम्ही मतदारांना किंवा मतदार राजांना आम्ही 500 रुपयाच्या बॉन्डवर सुद्धा आमची गॅरंटी लिहून द्यायला तयार आहोत. आमचा जो जाहीरनामा असेल तो सर्व जाहीरनामा आम्ही 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर आम्ही आपणाला लिहून देऊ. आणि अशाच प्रकारे जर कोणी असं गॅरंटी देत असेल तर ते सुद्धा आपण लिहून घ्यावी, कारण आपण मताचा अधिकार हे केवळ मत देण्यासाठी नसून तर तो राजा बनविण्यासाठी आणि राजा होण्यासाठीचा अधिकार आहे. तर याविषयीची सर्व भूमिका त्यांनी आपल्या बहुजन पार्टीची भूमिका, बहुजन मुक्ती पार्टीची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो अथवा नगर परिषद असो, यामध्ये आपण कशा प्रकारे उमेदवारी देणार, कशा प्रकारे प्रतिनिधित्व देणार, प्रतिनिधी निवडणार याविषयीसुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. विविध घटकांना, विविध वर्गांनासुद्धा आपण उमेदवारी देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून याच बाबतीत जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनीसुद्धा दिलखुलासपणे आपल्याशी बातचीत केली, त्यासाठी त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA.